निवडणुका जवळ येतात, सर्वच राजकीय पक्ष मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी वेगवेगळ्या घोषणा करत असतात. यातील घोषणा या मुख्यतः दोन प्रकारच्या असतात, एक आर्थिक आणि एक काही धोरणांसंबंधी किंवा विचारधारेशी संबंधित. उदाहरण घ्यायचं झाल्यास, आम्ही निवडून आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, अशी घोषणा झाली आर्थिक लाभाच्या स्वरूपाची. अशा घोषणांचे कधी पालन होते तर कधी होत नाही. पण काही घोषणा असतात विचारधारेशी आणि धोरणात्मक संबंधित. जसं भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेपासूनच त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यात होतं, सत्तेत आल्यास काश्मीरमधून कलम 370 संपुष्टात आणू, ट्रिपल तलाकसारखी कुप्रथा बंद करू, अयोध्येतील श्री राम जन्मभूमीच्या ठिकाणी भव्य राम मंदिर उभारू. या घोषणा पक्षाने केल्या होत्या, त्या पूर्णही करण्यात आल्या. यामध्ये आणखीही काही गोष्टी आहेत ज्या पूर्ण व्हायच्या राहिल्यात. त्यापूर्वी करण्यासाठी भाजप पुन्हा एकदा जनाधार मागत आहे. त्या पूर्ण करण्यासाठी भाजप पुन्हा एकदा जनाधार मागत आहे. तशाच प्रकारे काँग्रेसने सुद्धा आम्ही सत्तेत आल्यास समाजातील सगळ्याच घटकांना न्याय देऊ या थीमखाली आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यामुळे मुख्यतः आर्थिक घोषणांचा समावेश यात जास्त आहे. भाजप आणि congress हेच दोन पक्ष खऱ्या अर्थाने देश पातळीवर काम करतात, म्हणून लोकसभा निवडणुकांच्या वेळी त्यांच्या जाहीरनाम्यांची चर्चा सुद्धा जास्त होते. पण यावेळी आणखी एका पक्षाच्या जाहीरनाम्याची देशभरात चर्चा झाली. हा पक्ष होता हिंदुद्वेषी वक्तव्य करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या स्टॅलिन यांचा DMK म्हणजेच द्रविड मुन्नेत्र कळघम. स्टॅलिन यांच्या पक्षाच्या जाहीरनाम्यात अशा काही बाबींचा समावेश होता की विरोधक म्हणाले, हे स्टॅलिनच्या फुटीरतावादी मानसिकतेची झलक आहे. तर तज्ज्ञ म्हणाले, या जाहीरनाम्यातील गोष्टींची अंमलबजावणी करणं शक्यच नाही. स्टॅलिनच्या या जाहीरनाम्यामुळे फक्त केंद्र सरकार आणि राज्यामध्ये संघर्ष वाढेल, दुसरं काही नाही. त्यामुळेच प्रश्न निर्माण झालाय की स्टॅलिन यांच्या DMKने जाहीरनाम्यात अशा कोणत्या घोषणा केल्यात ज्याची एवढी चर्चा होत आहे. त्याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. DMKच्या घोषणापत्रातील मुख्य वादग्रस्त मुद्द्याकडे जाण्याच्या आधी आपण त्यांच्या काही कमी महत्त्वाच्या गोष्टी माहिती करून घेऊया. स्टॅलिनच्या DMKने घोषणा केली आहे, ते जर सत्तेत आले तर पेट्रोल 75 रुपये आणि डिझेलचे दर 65 रुपये लिटर करतील. येथे सत्तेत येण्याचं तात्पर्य आहे केंद्रात सत्तेत आल्यावर, कारण tamil nadu राज्यात ते आधीच सत्तेत आहेत. आता tamil nadu पुरताच मर्यादित असलेल्या DMKने कितीही हातपाय मारले तरी 30 पेक्षा अधिक जागा ते जिंकू शकणार नाहीत, कारण tamil nadu मध्ये लोकसभेच्या जागाच आहेत 39, त्यापैकी 9 जागा काँग्रेसला दिल्या जातील. राहिलेल्या शिल्लक 30 यामध्ये DMK लढेल. म्हणजेच सरड्याची झेप कुंपणापर्यंत ह्या म्हणीप्रमाणे DMK 30 पेक्षा अधिक जागा जिंकू शकत नाही. राहिली गोष्ट काँग्रेसची, तर देशपातळीवर निवडणूक लढून सुद्धा congress खासदारांचे अर्धशतकही पूर्ण करू शकणार नाही अशी एकूण परिस्थिती आहे.
त्यामुळेच अशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत, कारण सत्ता तर येणार नाही हे माहीतच आहे. राहिली गोष्ट पेट्रोल डिझेलचे भाव कमी करण्याची, तर त्यासाठी DMKला केंद्रात सत्तेत येण्याची गरज काय? तामिळनाडूमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे कर रद्द केले की कमीत कमी तामिळनाडूच्या जनतेला तरी स्वस्तात पेट्रोल डिझेल मिळेल. त्यानंतरची घोषणा होती राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाके बंद करण्याची. राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाके रद्द करण्याची घोषणा करणारी DMK तामिळनाडूतील राज्य महामार्गावर मात्र जोरदार टोल वसुली करत आहे. एकूणच काय तर त्यांच्या या आर्थिक घोषणा या निव्वळ भपकेबाजी आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आर्थिक घोषणानंतर इतर घोषणा या फक्त भपकेबाजी नाहीत तर असंवैधानिक आहेत आणि वादग्रस्त सुद्धा आहेत. DMKच्या घोषणापत्रात सर्वात मोठी घोषणा होती ती म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा CAA आणि समान नागरी संहिता तामिळनाडूत लागू होणार नाही. ही स्टॅलिनच्या या घोषणेचा काहीही संविधानिक आधार नाहीये. मुळात समान नागरी संहिता कधी येणार याविषयी केंद्र सरकारने कोणतीही टाईमलाईन दिलेली नाही, त्यामुळे लागू करण्याचा प्रश्नच येत नाही. राहिली गोष्ट नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच CAA कायद्याची, तर देशाच्या संसदेने मंजूर केलेल्या कायद्याला लागू करण्यास नकार देणे हे असंवैधानिक आहे. कोणाला नागरिकत्व द्यायचं हा अधिकार केंद्र सरकारला देण्यात आलाय. यामध्ये कोणतीही राज्य सरकार हस्तक्षेप करू शकत नाही आणि असं करण्याचा प्रयत्न केल्यास केंद्र सरकार कलम 356चा आधार घेऊन संबंधित राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करू शकते, हे स्टॅलिन यांना चांगलंच ठाऊक असेल. तरीही आपल्या मतदारांना लुभावण्यासाठी ते अशा प्रकारच्या साध्य न होणाऱ्या घोषणा करत आहेत. त्यानंतर DMKच्या जाहीरनाम्यात आणखी एक हास्यास्पद गोष्ट आहे, ती म्हणजे DMK सत्तेत आल्यास राज्यपालांची नियुक्ती ही मुख्यमंत्र्यांच्या सहमतीने होईल. आता याविषयी काय बोलायचं? DMKच्या जाहीरनाम्यातील घोषणा इथेच संपत नाहीत. यानंतर DMKचा खरा चेहरा समोर येतो. DMKच्या घोषणापत्रात सांगण्यात आलंय, आमचे सरकार आल्यास केंद्र सरकारच्या नोकर भरती परीक्षा या तामिळ भाषेत घेतल्या जातील. पण सत्य हे आहे की ऑगस्ट 2023मध्ये केंद्रातील मोदी सरकारनेच इंग्लिश आणि हिंदी व्यतिरिक्त 15 प्रादेशिक भाषांमध्ये स्पर्धा परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला होता. या 15मध्ये तामिळ भाषेचा देखील समावेश आहे. त्यामुळे DMKच्या आधीच या मागणीची पूर्तता भाजपने केली आहे. यानंतर DMKने भारतात परतलेल्या श्रीलंकन तमिळांना भारतीय नागरिकत्व देण्याचे वचन दिलंय. या घोषणेवर कोणाचाही आक्षेप असण्याचं कारण नाही, पण एकीकडे भारताच्या संसदेतून मंजूर झालेला CAA लागू होऊ देणार नाही म्हणायचं आणि यासाठी कारण द्यायचे समानतेचे, धर्मनिरपेक्षतेचे, आणि दुसरीकडे आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी श्रीलंकेतून येणाऱ्या तमिळांना नागरिकत्व दिलं जाईल अशी घोषणा करायची, ही DMKची दुटप्पी भूमिका नाही तर आणखी काय आहे? DMKचा इतिहास हा अशाच दुटप्पी भूमिकांचा राहिलेला आहे. तसं पाहिलं तर द्रविडियन विचारधारेच्या DMK आणि aiadmk हे दोन पक्ष तमिळ अस्मितेचे राजकारण करून सत्तेत राहिलेले आहेत.
2019मध्ये तमिळनाडूमध्ये भाजपला एकाही जागेवर विजय मिळवता आला नव्हता. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजप तमिळनाडूमध्ये 5 किंवा त्यापेक्षा अधिक जागा जिंकू शकतो असा अंदाज अनेक ओपिनियन पोलमध्ये व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळंच भाजपच्या हिंदुत्व आणि राष्ट्रवादी विचारधारेला उत्तर देण्यासाठी DMK प्रादेशिक अस्मितेचा खेळ खेळत आहे. यामध्ये DMKला किती यश मिळेल हे येणारा काळच सांगेल. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.